तोरणमाळ पर्यटनात नवा रोमांचकारी अध्याय, जीप लाईन ट्रायल यशस्वी. नंदुरबार वन विभागामार्फत तोरणमाळ पर्यटनस्थळी प्रस्तावित जीप लाईन प्रकल्पाची ट्रायल चाचणी यशस्वीरित्या पार पडली आहे. या रोमांचकारी उपक्रमामुळे पर्यटकांना साहसपूर्ण अनुभव मिळणार असून तोरणमाळ पर्यटनात आणखी एक आकर्षण जोडले जाणार आहे. आता उर्वरित कायदेशीर प्रक्रिया लवकर पूर्ण करून ही सुविधा पर्यटकांसाठी लवकरच सुरू करण्यात येईल. तोरणमाळला भेट द्या, निसर्गाचा अनुभव घ्या आणि रोमांचक जीप लाईन राईडचा आनंद लवकरच घ्या. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.